तर मित्रांनो आणि मंडळींनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. दिवस छप्पन्न, फिफ्टी सिक्स, छप्पन्नमध्ये तर मॉर्निंग झालेली आहे आणि मस्तपैकी असा पाऊस पडत आहे बघा. छान असा पाऊस पडत आहे. तर ऑफिसला जायचंच आहे, सोमवार आहे आणि इकडे नाश्त्याला बनत आहे आमची स्पेशल मॅगी, मस्तपैकी मॅगी. तर आता मॅगी खाऊ गरम गरम आणि ऑफिसला जाऊ पावसातून. तर त्या ऑफिसवरनं आलं भेटू. सोमवार, मंगळवार, बुधवारचा मग गावाची तयारी, गणपतीची तयारी चालू आहे. शिव नाही येणार, त्याची आई मम्मी घरी आहे, ताई घरी आहे आपली. तर भेटूया संध्याकाळी. मित्रांनो, मगाशीच आलेलो आहे जॉबवरून आणि इकडे पीठ आहे, इकडे पीठ आहे. पाऊस खूप होता, खूप पाऊस ना पिल्लू. आज स्कूलला पण नाही गेला पिल्लू. आणि पिल्लू आलेला आहे आज दिवसभरातून आता बघा. काय रे ए चंबू, काय खातो तू?
लाडू.
लाडू खातोय? कसला लाडू आहे?
आणि ते खातोय.
चमच्याने कोण लाडू खातो का? येडाची आमची येडाची चमच्याने लाडू खातो अगो. फाड फाड फाड.
उडेल बाबा, सगळं उडून जाईल. अरे
तर आज आपण जेवणाचा मेनू बघूया.
मामा
जे चमचे नाही फुटणार, जेवणाचा मेनू बघूया आपण थोड्या वेळाने जेवताना मस्तपैकी, कारण की आज काय जास्त ठरलं नाही
लोकांना ओ
काय काम
ॲक्टिव्हिटीज.
जाऊ दे.
तुका खा रे.
सोमवार होता, थकवा गेलेला आहे. तीन दिवसानंतर बॅक टू ऑफिस. नंतर परत आता गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा येणार.
गणपती बाप्पा येणार आणि आपण कुठे जायचं?
गणपती बाप्पा काय गावाया
गावाला. गावाला जायचंय मस्तपैकी. थोडं थोडं प्लॅनिंग आहे, बघूया.
तोय मामा तोय.
सोडला, व्हेरी गुड. तर आता जेवतानाच भेटूया, बघूया काय काय आहे मेनू. जरा शॉर्ट्सचे एडिटिंग चालू आहे, एडिट करूया जेणेकरून उद्या एक शॉर्ट्स टाकायला भेटेल आपल्याला. हप्ताभर एक एक शॉर्ट्स टाकू मस्तपैकी, बघूया.
बाबा बाबा
हम्म तुमचं कार्टून बघ.
बनवून सांगूया
हम्म काल तू फिश खाल्लं ना? फिश खाल्लं ना काल? खरं बोल, सांग, नंतर भेटतो.
त्याची भेटतो.
ओके.
ओके.
तर दिसतो पिल्लू मी?
कसं दिसतंय?
तर आपल्या जेवणाचा मेनू काय व्हेजच आहे, पण बघूया आपण. तो इकडे कोमत नाही. <laughs> तर हे बघा, कसलं बोलले तुम्ही?
उडदाचं
उडदाचं डांगर. हा हा
उडदाच असतो कोदाच.
उडदाचं
हम्म डांगर.
डांगर आहे गाव टाईप मध्ये.
आणि काय जेवढी भाकरी. अरे आवाज कमी कर ना, ये चिंता दादा, आवाज कमी कर ना.
थांब जरा मला.
तर चला आपण जेवूया. नुसतं गाणी लावून बसलाय बघ.
थांब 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 थांब.
ताई मम्मी बघते व्लॉग मध्ये, व्हिडिओ मध्ये बघते बघ. तर चला जेवून घेऊ आणि नंतर भेटू. आम्ही खाऊ आईस्क्रीम तेव्हा भेटू आम्ही, नंतर भेटूया.
खूप आहे आता हे.
तर मित्रांनो भावाच्या घरी आहे आणि हा बघा, हा ना हा फक्त
तू एंड घ्यायला आलायस
हा नाही असंच हा ना फक्त थंबनेलसाठी येतो, फक्त आता हल्ली थंबनेलसाठी येतो.
आणि व्हिडिओ मध्ये काय काय पाहिजे नाही.
खरं आहे की नाही सांग मला.
आणि तुझ्याकडे थंबनेल साठी आणि माझ्याकडे एडिट साठी.
ए बाय, असं नाहीये, शूट
हा हा
एडिट बघ ना भाई, एडिट मी करतोय त्याला
एडिट मी करतोय
नाही नाही तू टी शर्ट घाल,
पण अरे
किती
तू टी शर्ट घाल.
दाखवतो व्हिडिओ भाई की कसा काय.
हा
आता फक्त थोडंफार तुझ्याकडून घेतो नॉलेज भाई, कसा काय एडिट प्रॉपर झालाय का, असं तसं
आता आता आता
त्या दिवशी बघितलं मी.
एवढंच.
हा तुम्ही दोघांनी
थंबनेल थंबनेल मी बनवून देतो.
आता ब्लॉग बघ,
आता आज त्याला मी कामाला लावलाय, त्याला मी एवढं बोललोय की हा फोन आहे,
आणि व्हिडिओ मी एडिट करून देतो. क्रेडिट चोरी करूंगा दोनों भी त्याला परत
थंबनेल बनवला बाबा, थंबनेल बनवला, काय टेन्शन.
त्याला आता बनवू दे स्वतः. आणि तुम्ही बघा त्याच्या चॅनल जाऊ, मी लिंक टाकणार पाहिजे त्या डिस्क्रिप्शन मध्ये चरणच्या चॅनलची, पण बघा तुम्ही.
कोई
हा ब्लॉग नक्की बघायला बोल, हा वाला बघ, आत्ता अपलोड करतोय.
हा आता अपलोड रात्री झोपतात माणसं कधी, सकाळी कर.
अरे रात्री झोपताना बघतात. नाही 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 बघतात, आत्ता बघतात.
अरे याला सांग रे, याला
अरे माझे ऑडियन्स आत्ता बघतात.
दे हे भाई, हे भाई क्या कर रहा है ये तो
हा बघ कसा बघतोय.
वो मीम लाया, ये कोण है, ये कोण है?
धोती उतर रहा है भाई.
हे सकाळी बोलू नऊ वाजता टाक.
ना रे रात्री म्हणजे बघतात, खरं बोलतोय.
अरे भाई पब्लिक आहे ना, सकाळ पण दिवसभर भेटतो पूर्ण बघायला, म्हणून मी टायमिंग चेंज केला ना माझा. याला समजत नाही.
भावा किती पण गणित लावलं ना तर सोशल मीडिया सोशल मीडिया तिचं गणित नाही समजू शकत तू.
तुम्ही कधी बघता ते सांगा मला कमेंटमध्ये.
हा त्यांना विचार भाई, ज्याच
हा कमेंट. आणि ह्याचे ब्लॉग कधी बघता?
तुम्हाला कधी ब्लॉग पाहिजे, रात्री की सकाळी, हे तुम्ही कळवा आता.
आपल्याला असं वाटतं की सकाळी बघतात संध्याकाळी बघतात, सकाळी बघतात संध्याकाळी बघतात.
चला ठीक आहे, तुम्ही कमेंट मध्ये सांगा रात्री उत्तम आहे अपलोड करणं की सकाळी. म्हणजे रात्री म्हणजे आता तुम्ही जेवताना ब्लॉग पडला,
अकरा वाजता कोण जेवतो?
हा बघ मी सांगतो मी सांगतो मी सांगतो ऍज पर माय एक्सपिरियन्स.
अरे तो काय नाही, अकरा वाजता पडल्यावर पब्लिक झोपताना बघते, झोपताना बघते.
हा हे भाई माझ्याकडे फिरू नको, तुमच्याकडे फिरव फक्त तुमचं बघ.
बोल ना आता तुझ्याकडे, तू बोलतोयस तर
बरं बरं मी सांगतो, जे रिकामटेकडे पोरं आहेत ना, बरं कॉलेज विलेजला जातात किंवा असे गरीब असलेले असतात, गेम बिम खेळतात, ते दुपारचा असा टाइमपास म्हणून युट्यूबला बघत असते. बाकीचे जे वर्कहॉलिक जे कामाला जातात ऑफिस बिफिसला, ते संध्याकाळी आल्यावर भाई रिलॅक्सेशनसाठी काही ना काहीतरी जे सबस्क्राईब असतील ते बघत असतील.
पण भाई साडे अकरा, ठीक आहे, साडे अकरा बारा हा का ब्लॉग टाकायचा टायमिंग आहे?
असं आहे. साडे अकरा बारा कोण टाकतो? तुम्ही टाकतो?
वाजले किती, वाजले किती रात्रीचे, वाजले किती हे सांग मला.
तू टाकतो? अकरा वाजले.
हा मग रात्रीचं एवढ्या नंतर कोण ब्लॉग बघतं?
नाही मी मी त्याचं नाही बोललो, मी संध्याकाळचा टाइम बोललो, संध्याकाळ नाही रात्र नाही बोललो.
संध्याकाळचं ठीक आहे, पण माझ्या एक्सपिरियन्स नुसार मी आता दोन ब्लॉग टाकले ना.
मग मी काय बोलतो, तू संध्याकाळचं बोललास ना म्हणून मी संध्याकाळचं.
हा मग संध्याकाळ ठीक आहे, पण हा आत्ता बोलतोय आत्ता
आता थोडी टाकणार तो, नाही टाकणार.
मग टाकणार, आत्ताच टाकणार.
बघ.
तू बादशाह आहेस रे, तो बादशाह
त्या दिवशी पण थंबनेल, त्या दिवशी पण थंबनेल बनवून दिला, सगळं वाट लावलं.
तो हॅकर आहे, हॅकर आहे, हॅकर आहे.
Hacker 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 hacker.
भाई, त्याचं गणित वेगळं आहे.
अरे नाही नाही, खरं मी आहे ना बघितलं सकाळी मॉर्निंगला मी आहे ना साडे नऊ साडे नऊ दहा वाजता.
गणितात किती मार्क पडलेले? एक गणित सांगतो तुझ्या ऑडियन्सला, एक गणित सांगतो तुझ्या ऑडियन्सला, एक गणित सांगतो, बघू सॉल्व्ह करतात.
ऐक ऐक ऐक.
आता गणिताचा लय विषय आला म्हणून. तीन मित्र आहेत, ठीक आहे, हॉटेलमध्ये गेले आणि तिघांनी काहीतरी खाल्लं समजा, पंच्याहत्तर रुपये बिल झाले, ठीक आहे, पंच्याहत्तर रुपये बिल झाले आणि प्रत्येकाच्या वाट्याला आले पंचवीस पंचवीस रुपये, पंच्याहत्तर रुपयाच्या हिशोबाने, ठीक आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
वेटर येतो, पैसे घेऊन जातो, मालकाला देतो, मालक काय करतो सत्तर रुपये ठेवतो, पाच रुपये त्यांना परत करतो, डिस्काउंट म्हणून पाच रुपये देतो, ठीक आहे.
हम्म.
तर ते पाच रुपये घेऊन वेटर येतो, त्या तिघांना एक एक रुपया परत देतो, कारण वाटणी बरोबर नाही ना, मग एक एक रुपया परत देतो, ठीक आहे. त्यांच्या वाटणीला किती आले म्हणजे चोवीस चोवीस रुपये, बरोबर, आणि दोन रुपये खिशातच ठेवतो.
हम्म.
मग तिघांच्या वाटणीचे चोवीस चोवीस रुपये म्हणजे किती होतात, तुम्ही गणित मारून बघाल तर बघा कॅल्क्युलेटरवर बहात्तर रुपये येत आहेत आणि तो खिशात ठेवतो ते दोन रुपये, किती झाले चौऱ्याहत्तर रुपये. मग एक रुपया गेला कुठं तो तुम्हाला शोधून काढायचा. आता बघा मी सांगताना न अटकता सांगितलं, आता तुम्ही एक गणित काढा आणि कमेंट मध्ये टाका. झालं माझ्याकडनं फिरो बाबा, बस झाला आजच्यासाठी.
आता मी ह्याच्या ब्लॉग चॅनलची लिंक टाकणार होतो, पण आता कॅन्सल केली मी, कारण की
का?
हे का
हा रात्री अकरा वाजता ब्लॉग टाकणार. याला मी सकाळी एवढं सांगितलं, ऑफिसमध्ये टाइम काढून याला फोनवर बोललोय.
अरे नको आजरू बाबा, त्याचा ब्लॉग घालायला लागला तिथं.
अरे चल, एवढा काय नाही.
नाही नाही, याला ऑफिसमध्ये एवढं कॉल करून सांगितलंय की तू रात्री अकरा साडे अकरा टाकतो. त्या दिवशी एवढा चांगला थंबनेल बनवला, ह्या बाईने घरी जाऊन पावणे बाराला ब्लॉग टाकला.
मी जे गणित सांगितले ते तू सॉल्व्ह करा भाई, तू लक्ष देऊन.
हा, हे तुम्ही पब्लिक सांगा रे का.
हा तुझ्या ऑडियन्सला पण सुटतोय का बघू आणि तुला पण सुटतोय का बघू.
हा, ह्याची लिंक मी टाकणार नाही. यांनी जर आता ब्लॉग टाकला तर ह्याच्या चा ह्याची चॅनलची लिंक येणार नाही. माझा ब्लॉग हा सकाळी नऊ वाजता येतो, त्याच्यामुळे ह्याचा ब्लॉग आधी पडतो की माझा ते बघू ना, मी लिंक टाकणार नाही.
चला आता तुम्ही करा काय ते, मला पण माझं एडिट करायचंय.
आणि आता बघा तो काय करतोय माहितीये, त्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप नाही आणि इमेज व्हॉट्सअपला पाठवून त्याच्यामध्ये व्हॉट्सअप शोधतोय.
नाही, मी तर असंच फक्त असंच करतो.
काय नुसती स्क्रीन रोटेट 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 चाललंय.
तुझ्यामध्ये पाठवलं नाही तर येणार नाही. आता टेलिग्राम ओपन नाही होते तर बघ.
मी खरं सांगू भावा, तुला आजचा कॉन्टेंट नाही भेटलाय म्हणून तू इथं टाइमपास करतोय. मला एडिट करायचं, मी ते आलं तेव्हा समजलं आज बोला एडिटिंग नाही घेते, मी स्टार्टिंगलाच विचारलं त्याला. खरं बोल, खरं बोल,
सही पकडे.
कॉन्टेंट ढूंढना इनसे कैसे.
थंबनेल बनव. तुला मी सांगितलं दुपारी ब्लॉग टाक रक्षाबंधनचा, अजून टाकतोय.
अरे बनवलं बनवलं बनवलं. थांब ना याला आता हे जाऊ दे ना, नाही होतं कॉल करेल आता याला. टेलिग्राम वाला कॉल देतील ना, एक कॉल करतो.
काय कारण देतो रे?
अरे खरं आहे बघ, नाही येते ना मला मेसेज.
मग तिथे मोबाईल नंबर दिसतोय, दाखवतो कुठं
कोणाला नंबर दिसला?
ब्लॉग मध्ये.
कट कर रे, कट कर रे, कट कर.
कोणाला नंबर दिसला?
हम्म, त्याला फोन करा.
हा तो टेलिग्रामचा कट कर.
आणि
फोन करा याचा जीवन हराम करा याला, रात्रीचे पण कॉल करा, हा कॉल नाही उचलत भाई, हातात फोन असला तरी कॉल नाही
ए नका रे.
भाई व्हॉइस मेलला टाकतो, रविवारचा एक्सपिरियन्स व्हॉइस मेलला टाकतो.
उचलत.
हा भावा एक सीन झालाय, सांगतो तुला थांब.
काय सांग मला, सांग आता तू ब्लॉगिंग मध्ये का बोललास, आता ब्लॉग मध्ये सांगायला लागणार तुला.
आपल्या व्हिडिओ एडिटिंग मध्ये झालाय. अरे कॅपकट मध्ये मराठी येत नाही ना, त्याच्यात घेता आली तर माझा तो व्हिडिओ पूर्ण.
हा नाही याचे कॅपकटला पण बोल, महाराष्ट्रात मराठी लिहूनच यायला पाहिजे, पण कॅपकट आपण इनलिगल इनलिगल तरीकेने घेतले रे, त्याला आपण असं बोलू शकत नाही.
हा मग तेच ना, बघू आपण दुसऱ्या ह्याच्यात घेऊ.
मग डिलीट कर त्याला, मग महाराष्ट्रात काय नाही बाबा.
ए झूम झालं, झूम झालं. थंबनेल आज बनतोय की उद्याला जातोय बघूया आपण, नंतर एंड घेऊया आपण. थंबनेल दाखवूनच मी एंड घेणार आहे आज, आणि तो पण स्वतः बनवलेला.
हा ठीक आहे,
समजलं?
एक बोलू भावा, तुझे ब्लॉग आहे ना,
तर तो मोबाईल तर बंद कर तुझा.
माझा ब्लॉग ब्लॉग मोठा झालाय,
नंतर एक एज नंतर सर्टन एज झाली ना की
अरे बंद कर ना
बघायला मजा येईल.
बघायला आईला आम्ही असे होतो, आईला आम्ही असं करत होतो.
<laughs> मजा येईल, मजा येईल.
हा भाई बघायला मजा येईल.
आता, दे तरी मला तुझा फोन दे, लागेल आता फोन.
फोन देतो त्याला जरा, नाही तर नाराज होईल आता भावा.
मला टेलिग्राम ना चालत आहे काय.
चेहरा दाखव, चेहरा.
अरे यार
मीम टाका ना मी इथं. मित्रांनो दिवस छप्पन्न संपलेला आहे. तर थंबनेल बनला.
थंबनेल बनला भाई, मला शेअर केलंस ना,
हे थांब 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 थंबनेल नाही नाही थांब, मला थंबनेल दाखवतो तुझा थंबनेल.
थंबनेल दाखव.
तुझा थंबनेल बघा तुम्ही, थांबा. थंबनेल दाखवूनच ब्लॉग बोललो मी करणार. हा बघा थंबनेल टाकणार, लिंक टाकणार मी.
नाही दिसला,
काय दिसला बघ रे.
थांब मी दाखवतो.
हा थांबा,
घे, हा आता क्लिक
दिसतंय दिसतंय.
दिसला.
करतो. हा
हा आता जाऊन बघा भाई, ब्लॉग बघा आता, उद्या टाकतो, उद्या मॉर्निंगला.
दिसला काय थंबनेल?
बस लय ॲडव्हर्टाईज झाली त्याची, लय ॲडव्हर्टाईज झाली.
हा उद्या मॉर्निंगला किती वाजता,
लगेच लिंक केलं ना दिसतो तेवढ्या टायमात.
हा तुला माहिती, तू टाकणार आहे,
किती वाजता टायमिंग सांग, टायमिंग नऊ वाजता, नऊ वाजता मॉर्निंगला नऊ वाजता.
हे मला दाखव ना थंबनेल, मस्त दिसतंय. हो रक्षाबंधन
माझ्या टायमिंगला टाकणार आहे. कॉम्पिटिटर, ते कॉम्पिटिटर काय आहे ते नंतर उद्याच्या ब्लॉग मध्ये मी सांगतो काय
आणि ब्लॉग नाही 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 कॉलेजमध्ये कॉलेजचा फोटो का, कारण की आम्ही बाहेर तिथं गेलोय बेल्जियम मध्ये, वेफल वेफल्स असतो, वफल्स सॉरी हा, तो वफल्स खाल्लाय आणि पूर्ण काय कॉलेजचा कॅप्चर केलाय चांगला चांगला.
कॉलेजमध्ये पण राख्या बिख्या बांधलेस की काय? मग कॉलेजचा का फोटो आला?
ते बघायला तुम्हाला enjoy enjoy यार, मस्त तुम्ही enjoy कराल, एवढं मस्त कॅप्चर केलाय. आणि रक्षाबंधनच्या दिवशी आमचा कॉलेज होता तो.
ब्लॉग माझा आहे. तर मी आता छप्पनवा दिवस एंड करतोय, की लय बोलायला लागला.
अरे आता थांब ना बोलतोय, मग ब्लॉग मध्ये जा बघा, enjoy करा.
तरी एंडिंग आहे म्हणून मी तोंड बंद ठेवलंय.
ब्लॉग कसा वाटला तेही सांगा, भावाला सपोर्ट करा, भावाला सपोर्ट करा,
हे लिंक टाकू नको रे, हे भाई लिंक टाकू नको.
नको टाकू ना.
सबस्क्राईब करा, काय करायचंय, लाईक करा, शेअर करा.
काय कोणाचं तुझं बोलतोय की माझं?
आणि तुला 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 वॉच टाइम, अरे हजार झालेले आहेत, watch time,
वॉच टाइम कम्प्लीट करा, वॉच टाइम कम्प्लीट करा बस.
माणसं होतील.
Watch time complete करा.
watch time complete करा यार बस.
मैं चिल्ला चिल्ला के एक ही चीज बोलूंगा, वॉच टाइम कंप्लीट करा.
किती झाले रे?
लाईक शेअर सबस्क्राईब झालंय.
झालं, जवळपास आलाय.
तर भेटू आपण उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.